मेजर पॉलिटिकल पार्टीजनी ती त्यांचे बूथ लेवल असिस्टंट नेमलेले होते आणि त्यांच्या सहकार्यानं पण ह्या एक ज्याला म्हणूयात हा जो वोटरनेस हा कार्यक्रम घेतला गेला. आणि ओव्हरऑल त्याच्यामुळं एक चांगलं आम्हाला समाधान आहे की पहिल्यांदा पुण्यामध्ये अदरवाईज नेहमी मतदानाचा टक्का घसरला किंवा कमी झाला, यावेळेला मात्र मतदानाचा टक्का वाढला आणि ते आमच्या दृष्टीने खूप जमेची बाजू आहे. दुसरी एक त्याच्यामध्ये, let me finish, then we will speak. दुसरा एक आम्ही प्रयत्न केला होता मागच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी एक मॅन्डेट दिलं होतं की वोटर एक्सपिरियन्स चांगला पाहिजे, म्हणजे जे लोक मतदानाला जातात त्यांचं मतदानाचा जे अनुभव आहे तो चांगला सुखद असावा. आणि मागच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही म्हणलं होतं की we will try our best to make it an excellent experience, to give them an very good excellent experience. आणि मला वाटतं यावेळेला आम्ही बऱ्यापैकी त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत, कारण खूप मतदारांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया नोंदवल्या, विशेषतः वृद्ध मतदार, स्त्री पुरुष, दिव्यांगांकरता केलेल्या सोयी, पाळणाघरासारख्या केलेल्या सोयी, पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, क्यू मॅनेजमेंट, पार्किंगची व्यवस्था, हे याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या नाहीत आणि खूप लोकांनी समाधान व्यक्त केलं. एक मायक्रो लेवलवर आम्ही बूथचं पण मॅनेजमेंट केलं होतं की आतमध्ये मतदार आल्यानंतर कमीत कमी वेळामध्ये मतदार होऊन बाहेर पडावं आणि ते चांगल्या प्रकारे यशस्वी झालं. त्याच्यामध्ये ट्रेनिंग खूप मोठ्या प्रमाणावर घेतली होती स्टाफची आणि त्यामुळं त्यांनी ती जी काही प्रक्रिया ज्याला पूर्वी जास्त वेळ लागायचा ती कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण केली आणि त्यामुळे we are very happy की आणि खूप लोकांनी त्याच्या मतदारांनी त्याच्यामध्ये खूप चांगले आम्हाला फीडबॅक दिले की यावेळेला खूप लवकर मतदान झालं. कदाचित हिवाळा असल्यामुळं म्हणजे थंडी असल्यामुळं दिवसभर मतदान चालू राहिलं, म्हणजे माझे मागच्या इलेक्शनमध्ये नव्हतं की दुपारचं 2-3 तास 4 तास तर कुणीच नाही आलं, तसं झालं नाही. काही काही ठिकाणी तर दिवसभर रांगा होत्या, छोट्या का असेना, मात्र 4 नंतर खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालं. तर साधारणपणे 100 पेक्षा जास्त रुरल मधल्या मतदारसंघामध्ये 4 नंतर रांगा होत्या संध्याकाळी, सॉरी 5 नंतर, 5 नंतर 5:30 नंतर, म्हणजे अगदी क्लोजरच्या वेळेला साधारणपणे 100 प्लस मतदान केंद्रावर रुरलमध्ये आणि साधारणपणे 35 ते 40 मतदान केंद्रावर शहरांमध्ये रांगा दिसल्या आम्हाला. आणि त्याचं ते मग 6 वाजता मतदान ऍक्च्युअली वेळ संपल्यानंतर 7 पर्यंत शहरामधलं मतदान पूर्ण झालेलं होतं. मात्र ग्रामीणमध्ये 8, 8:15 पर्यंत पण काही ठिकाणी मतदान चाललं. उदाहरणार्थ दौंडमध्ये, मावळमध्ये, इंदापूरमध्ये या 3-4 ठिकाणी निश्चितपणे मतदान जे होतं ते 7:30, 7:45, 8 वाजेपर्यंत चाललं आणि त्यामुळे मग साहजिकच त्या ठिकाणावरनं EVM परत येणं याला उशीर झाला. पण at the end of the day पूर्ण प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित असा काही प्रकार घडलेला नाहीये, कुठे मेजर काही व्हायोलेशन्स नाहीयेत, कुठे EVM खूप बंद पडण्याचं प्रमाण खूप कमी होतं, खूपच कमी प्रमाणामध्ये आमच्याकडे आता आमच्या त्या EVM बंद पडल्या किंवा बदलाव्या लागल्या. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने सुद्धा अजिबात कुठेही असं काही मेजर कुठलाही प्रकार घडला नाही आणि त्यामुळं जे ऑब्झर्वर होते पूर्ण पुण्यामध्ये एकूण 10 जनरल ऑब्झर्वर, 5 एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आणि 1 पोलीस ऑब्झर्वर असे 16 ऑब्झर्वर होते. सर्व ऑब्झर्वरनी या पूर्ण प्रक्रियेबद्दल खूप समाधान व्यक्त केलेलं आहे. आज सकाळी साधारणपणे शेवटचं आमचं जे सीलिंग झालंय ते 11च्या दरम्यान सर्व सील झाल्या मतदान मतपेट्या म्हणजे EVMs. तर त्याच्यामध्ये मी सांगू इच्छितो आपल्याला की 8 पुण्यामधले 6 प्लस खडकवासला आणि हडपसर अशा 8 मतपेट्या EVM FCI मध्ये गोडाऊनमध्ये आपण ठेवलेल्या आहेत. तिथंच त्याच्या स्ट्रॉंग रूम आहे. पिंपरी आणि मावळ, सॉरी, पिंपरी आणि भोसरी या 2 मतदारसंघाच्या EVM ह्या बालेवाडी स्टेडियम मधल्या स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवलेल्या आहेत. चिंचवडची जी EVM आहेत त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्मचारी संचलित जे एक स्वर्गीय शंकर गावडे कामगार भवन, स्मृती भवन, त्या ठिकाणी चिंचवडमध्ये तिथं स्ट्रॉंग रूम आहे, त्या ठिकाणीच त्या ठेवलेल्या आहेत. उर्वरित ज्या EVMs आहेत ते त्या त्या तालुक्याच्या प्लेसेसला ठेवलेल्या आहेत. शिरूर मधलं मात्र रांजणगाव MIDC मध्ये आपण EVM strong room केली होती, त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि मी आता जे स्थळ ठिकाणी सांगितली त्याच ठिकाणी 23 तारखेला काउंटिंग जे होणार आहे ते त्याच ठिकाणी होणार आहे. म्हणजे आपल्या माहितीसाठी एकूण पुण्यामध्ये आणि हे जे काउंटिंग होणार आहे FCI गोडाऊनमध्ये 8 मतदारसंघाचं, बालेवाडीमध्ये 2 मतदारसंघ, चिंचवडमध्ये 1, रांजणगावमध्ये शिरूरचं आणि बाकी सगळ्या ग्रामीण आहेत ते त्या त्या तालुका प्लेसेसला. या ज्या EVM ठेवल्या जातात त्याचा एक प्रोटोकॉल आहे. EVM strong रूमची सर्व यंत्रणांकडून अगोदर तपासणी केली जाते. त्यात PWD आहे, फायर ब्रिगेडचे फायरचे लोक आहेत, इलेक्ट्रिकल PWD division आणि त्यांच्या आणि पोलीस अशा सर्वांची दोन दोनदा तपासणी होते. त्याचं फिटनेस सर्टिफिकेट घेतले जातात आणि मगच EVM strong room final केले जातात. त्याच्यामध्ये त्यांना जे आवश्यक बदल, आवश्यक सूचना त्या केल्या जातात ते पण केलं जातं. प्रत्येक ठिकाणी एकदा ईव्हीएम आत गेल्यानंतर त्याचं सीसीटीव्ही, त्याच्या बाहेरच्या बाजूला जे सीसीटीव्ही जे आहेत त्याचं डायरेक्ट थेट प्रक्षेपण आम्ही व्ह्युइंग रूममध्ये करतो. सर्व या स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी सर्व कॅन्डिडेट्सना आम्ही विनंती केलेली आहे, पत्र दिलेले आहे त्यांना आणि त्यांना सांगितले की तुम्ही तुमचे प्रतिनिधी तिथं बसवा आणि त्या ठिकाणी तुम्ही कंटिन्युअसली बघू शकता सीसीटीव्हीच्या द्वारे स्क्रीनवर की त्या ईव्हीएम सुरक्षित आहे आणि त्या पद्धतीनं ते पाहणी बसायला त्यांनी सुरू केलेलं आहे. तीन टायर सिस्टीम म्हणजे three tier system security arrangement असते. त्याच्यामध्ये पहिला जो ईव्हीएम स्ट्रॉंग रूम मध्ये पहिला जो सर्कल असतं त्याच्यामध्ये सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस असतात, सीएपीएफ, त्यांची युनिट त्या ठिकाणी असतं. दुसरी जी कडं जे असतं सुरक्षिततेचं ते स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सचं असतं आणि तिसरं सुरक्षिततेचं कडं जे आहे ते पोलीस असतं, रेग्युलर स्टेट पोलीस असतं. तशा थ्री टियर सिक्युरिटीमध्ये त्या ईव्हीएम आता त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि 23 तारखेला साधारणपणे 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्याच्या अगोदर तासभर उमेदवारांच्या उपस्थितीमध्ये, ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये हे सील उघडले जातात, संबंधित रिटर्निंग ऑफिसर उघडतात आणि त्यानंतर ते ईव्हीएम जे आहेत त्या मतमोजणीसाठी काढल्या जातात. मतमोजणीसाठी एकूण मतदारांची संख्या बघून टेबल्स आपण अरेंज करतो. त्यापूर्वी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो. पोस्टल बॅलेट हा एक खूप यावेळेला मेजर एक्सरसाइज घेतला होता आणि खूप चांगल्या पद्धतीचं मतदान पुणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. पोस्टल बॅलेटमध्ये जे कर्मचारी निवडणुकीमध्ये व्यस्त असल्यामुळं मतदान करू शकत नाहीत अशा सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोस्टल बॅलेटची सुविधा उपलब्ध करून दिली होती. कारण ते कर्मचारी त्यांच्या जिथं राहतात त्या ठिकाणी काम करत नाहीत, ते बाहेर जातात आणि त्यामुळे त्यांना मतदान करता येत नाही आपल्याकडं. आणि हा एक पोस्टल बॅलेटचा प्रकार झाला कर्मचारी अधिकाऱ्यांना देण्याचा. दुसरे पोस्टल बॅलेट जे असतात ते होम वोटिंगचे पोस्टल बॅलेट असतात. होम वोटिंग दोन प्रकारे होतं. एक 85+ ज्या व्यक्तींनी 12D भरून दिला आमच्याकडं, तो अप्रूव्ह झाला, त्यांचा आम्ही घरी जाऊन वोटिंग करतो. दुसरं, जे दिव्यांग मतदार आहेत त्यांनी जर आम्हाला तसं त्या 40% पेक्षा जास्त दिव्यांगत्व आणि त्यांना लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी ज्यांना येणे शक्य नाही अशा व्यक्तींकडे जर त्यांनी भरून दिलं तर त्यांचं मतदान आपण घेतो. हा दुसऱ्या पोस्टल बॅलेटचा प्रकार आहे. आणि तिसरं एक बॅलेट असतात त्याला इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट असं म्हणतात, ETPBMS. तर त्याच्यासाठी एक यंत्रणा आहे ऑनलाईन, जी उपलब्ध जी केवळ असते ती सोल्जर, सर्व्हिंग सोल्जर जे असतात आपले सैनिक, त्यांच्यासाठी असते. तर मी आपल्याला या एकूण प्रक्रियेची माहिती देतो. एकूण आपल्याकडं निवडणूक कर्मचारी आणि पोलीस आणि यावेळेला आपण पोलिसांकडे, पोलीस सुद्धा कर्मचारी, पोलिसांकडनं पण आपण पोस्टल बॅलेट भरून घेतले होते. तर यावेळेला आपल्याला फॉर्म 12 जे प्राप्त झाले होते पोलीस आणि पोलीस निवडणूक कर्तव्य कर्मचारी आणि पोलीस यांच्याकडून, ते 27,962 एवढे मोठ्या प्रमाणावर पोस्टल बॅलेटचे फॉर्म प्राप्त झाले. आणि मला खूप याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे अर्ज प्राप्त होतात त्याच्यामध्ये तपासणी केली जाते, त्यांचं मतदान नाव बरोबर आहे का, त्यांनी दिलेला पत्ता बरोबर आहे का वगैरे वगैरे, आणि त्याला मान्यता दिली. तर आपण 27,205 बॅलेट आपण टपाली पत्रिका मंजूर केल्या आणि त्यांना त्या वाटल्या. म्हणजे एकूण 27,962 अर्जापैकी 27,205 टपाली मतदार आपण अप्रूव्ह केलं, त्यांना वाटलं. आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की 25,105 व्यक्तींनी आपला मतदानाचा हक्क हा बजावलेला आहे. 25,105 जिथं प्रत्यक्ष त्यांनी मतदान केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पोलिसांमध्ये 11,458 एवढ्या मोठ्या प्रमाणावर पोलिसांचं मतदान प्राप्त झालं, 11,458. आणि आमचे दत्ता कवितके म्हणून जे अधिकारी आहेत त्यांनी खूप चांगलं काम या ठिकाणी केलं आणि मला त्यांचं खूप खूप कौतुक करायचं आहे, कारण हे खूप किचकट काम होतं. कारण पुण्यामधल्या तर टपाली पत्रिका आहेतच, परंतु इतर जिल्ह्याच्या सुद्धा टपाली पत्रिका, म्हणजे समजा एक मतदारसंघ घेतला की कोथरूड, तर कोथरूड आणि प्लस उर्वरित 287 मतदारसंघ अशा त्या पत्रिका घेतल्या, मग त्या तेवढ्या तेवढ्या ठिकाणी वाटल्या आणि त्या आपल्या ज्या पुण्यातल्या पुण्यात होत्या त्या पुण्यातल्या पुण्यात वाटल्या. असा तो सगळा कार्यक्रम होता आणि खूप इलॅबोरेट ही सिस्टीम राबवली गेली. म्हणजे त्याची फॅसिलिटी, त्याचं कलेक्शन सेंटर्स डिस्ट्रिक्ट लेवलला, मग त्याची डिव्हिजन लेवलला एक कलेक्शन सेंटर आणि मग त्या त्या डिव्हिजनच्या इंटर डिस्ट्रिक्ट एक्सचेंजची सेंटर, असा तो खूप कॉम्प्लिकेटेड पार्ट होता आणि त्यांनी खूप तो सक्सेसफुली पूर्ण केला आणि उत्साहाने सर्व मतदारांनी पण त्याच्यामध्ये भाग घेतला. निवडणूक कार्य प्रमाणपत्र, ज्याला EDC म्हणतो, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही मतदारसंघ आहे तुमचा, जिथे तुमचं वोटिंग आहे तिथंच तुम्ही कार्यरत आहात. आपल्याकडे अनेक महिला कर्मचारी त्याच मतदारसंघामध्ये त्यांचं नियमानुसार हे होतं, त्यांना आपण जवळजवळ 6,958 एवढ्या मतपत्रिका EDC आपण दिले होते. आणि त्या प्रमाणात किती मतदान झालं आता ते 17C मध्ये कळेल, म्हणजे ज्या वेळेला आम्ही ते उघडू 23 तारखेला त्यावेळेला आम्हाला कळेल. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 32,063 एवढ्या निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आपल्या इथं 32,063.
म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यांच्या सुद्धा मतपत्रिका आपल्याकडे येतात, की जे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी ते तिथं कामाला आहे, त्यांनी भरला तिथला फॉर्म, त्याचं मतदान आहे, तर तो त्या पद्धतीनं मग त्या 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 फॉर्म आपल्याकडे तसे आपल्याकडे आपण तिकडे पण जातो. तर एकूण गृहमतदान जे झालेलं आहे ते 85+ 1844 एवढ्या व्यक्तींनी गृहमतदान केलंय आणि PWD म्हणजे दिव्यांग मतदार आहेत 310 असे मतदान झालेलं आहे. सैनिक मतदारांसाठी ऑनलाईन पद्धतीनं 5605 एवढे आपल्याकडं अधिकृत मतदार होते, त्यांना आपण ऑनलाईन पद्धतीने मतपत्रिका पाठवल्या आहेत. आणि कालपर्यंत, सॉरी, आज कालपर्यंत 433 एवढं मतदान झालेलं आहे ETPBS वर, त्या सिस्टीमवर. हे पण आपण काउंटिंगच्या दिवशी 8 वाजेपर्यंत ETPBS वर आलेल्या मतपत्रिका विचारात घेतल्या जातात, 8 वाजता ते बंद केलं जातं. तर ह्या पुढच्या आज उद्याचा दिवस आणि परवा सकाळी 8 वाजेपर्यंत ETPBSच्या मतपत्रिका येऊ शकतात. मात्र इतर पोस्टल बॅलेटचं काम संपलेलं आहे. तो P-1 day पर्यंतच, म्हणजे 19 तारखेपर्यंत संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये फॅसिलिटेशन सेंटरवर ती सुविधा उपलब्ध होती. ते तेवढं जेवढं मतदान झालं तेच फायनल आहे, that is frozen. तर या पद्धतीनं हा पोस्टल बॅलेटचा एक मोठा एक्सरसाइज आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडलेला आहे. आता एकूण जे टेबल त्याच्यासाठी मी म्हणलं तसं की या एकूण रेग्युलर EVM मध्ये.